दादा तुम्ही धनंजय मुंडेला परत मंत्रीपद पर देण्याची गोष्ट करताय तुम्ही एक लक्ष ठेवा तुम्ही जनप्रतिनिधी आहे धनंजय मुंडे प्रतिनिधी नाही जे तुम्ही फक्त त्यांच्या विचार करताय बीड जिल्ह्याचे तुम्ही पालकमंत्री आहे ज्ञानेश्वरी मुंडे महादेव मुंडे हत्या प्रकरण संतोष देशमुख हत्या प्रकरण आणखी खूप काही खून आहे जे लोकांचे समोर आहे पण शासन प्रशासनाला कसा गैरवापर करून हे लोकांनी हा सगळा काले कारोबार साम्राज्य करून ठेवला आहे हे तुम्हाला दिसलं आहे गेले सहा महिने सात पासून तरी पण तुम्ही असे घाणेळे व्यक्तीला तुम्ही मंत्रिपद देण्याची गोष्ट करताय तुम्हाला इकडची जनताचे दुःख दिसत नाही जनप्रतिनिधी असताना स्व ज्ञानेश्वरी मुंडे संतोष देशमुख हत्या प्रकरण करुणा मुंडे आमच्या मुलाबाळांची काय व्यवस्था करून ठेवलेली आहे त्यांनी येऊन बघा एकदा आणि नंतर तुम्ही विचार करा आणि असे घागडे व्यक्तीला जरी तुम्ही मंत्रीपद परत परत देताय तो महाराष्ट्राची जनता हे सहन करणार नाही आणि तुम्हाला जरी जनताचे दुःख दिसत नाही तर तुम्ही सगळ्यांना ज्ञानेश्वरी मुंडेला संतोष देशमुखचे चे परिवाराला करुणा मुंडेचे परिवाराला सगळ्यांना तुम्ही विष पाश वीश्प पाज्या नंतर तुम्ही धनंजय मुंडेला मंत्रिपद द्या